नमस्कार, मी पंजाब डक. आज आहे 8 सप्टेंबर 2025 आणि मी माझ्या सोयाबीनच्या शेतामध्ये चक्कर हाणण्यासाठी आलेलो आहे. आणि या ठिकाणी नांदेडमध्ये धर्माबाद तालुक्यातले शेतकरी आलेले आहेत, तर त्यांना विचारतो, पाऊस पाहिजे का तुम्हाला?
पाऊस नाही साहेब, पाऊस खूप झाला आमच्या.
तर त्यांना सांगतो, अंदाज सांगतो. आता ना काय करा, 11 तारखेपर्यंत तुम्ही शेतीचे कामे करून घ्या, कारण की तुमच्या 12 तारखेपासून नांदेड जिल्ह्याला खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. या ठिकाणी परत एक महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज सांगतो. राज्यामध्ये उत्तर महाराष्ट्राकडे सांगायचं झालं तर म्हणजे आज 9 म्हणजे 8 पासून ते 13 तारखेपर्यंत उत्तर महाराष्ट्राकडे सूर्यदर्शन राहणार आहे. पण उत्तर महाराष्ट्राकडे सूर्यदर्शन होत असताना म्हणजे इकडं नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्ह्यामध्ये 11, 12, 13 तारखेलाच पाऊस सुरू होणार आहे, म्हणून इकडल्या शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचं. मराठवाड्यामध्ये तुम्हाला सांगायचं झालं तर शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, 13 तारखेपर्यंत शेतीची कामे करून घ्या, कारण की राज्यात 14 ते 20च्या दरम्यान परत मुसळधार पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी मुसळधार पडणार आहे, कुठं अतिमुसळधार पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पश्चिम महाराष्ट्रात आजपासूनच तिकडे सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी काय करायचं, 12 तारखेपर्यंत तुम्ही तुमचे शेतीचे कामं करून घ्यावे. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद. शेंगा.
चार चार चे बुद्ध खात नाही.
अच्छा.
बाबा अजून.
फोटो घेता आम्ही.